हाय फ्रेंड्स, मी स्वाती. तर आज आपण बांगडा फिशची रेसिपी पाहत आहोत. इथं मी अर्धा किलो बांगडे घेतलेले आहेत. त्याला हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट आणि लिंबू रस लावून अर्ध्या तासासाठी मी हे मासे मुरवत ठेवलेले आहेत. अर्ध्या तासानंतर यामध्ये कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, धणे पावडर, हळद टाकून आणि चवीनुसार मीठ घालून याला छान असा मसाला आतून बाहेरून छान मी लावून घेतलेला आहे. आता तांदळाचं पीठ आणि रवा समप्रमाणात घेऊन यातही मी चवीनुसार मीठ, हळद, धणे पावडर घालून घेतलेले आहे. आता माशांना छान आपण हे कोट करून घेऊयात. आता इथे तवाही छान आपला गरम झालेला आहे. तव्यावरती मी चमचाभर तेल सगळीकडून स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता उलट पलट करत आपल्याला कुरकुरीत असे दोन्ही साईडनी हे बांगडे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी मस्त कुरकुरीत असे हे बांगडे होतात. तर पाहू शकताय अगदी भन्नाट आणि भारी अशी रेसिपी झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.